रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे छत्तीसव्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी विद्यालय मंचर येथील अडीच हजार विद्यार्थ्यांनी विद्यालय ते मंचर शहर अशी भव्य मिरवणूक व शोभायात्रा काढून कर्मवीरांना अभिवादन केले. यावेळी मुख्याध्यापक उत्तम आवारी, उपमुख्याध्यापक सुरेश भांगरे, पर्यवेक्षक यादव चासकर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सामील झाले होते. या अभिवादन मिरवणुकीचे मंचर निगोटवाडी शेवाळवाडी ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वागत व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांचे ढोल ताशा पथक, लोकनृत्य, लेझिम पथक व पारंपरिक वेशभूषेत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी अहोरात्र झटणारे कर्मवीर अण्णांना अभिवादन करण्यात आले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी, पाहूयात.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची आज एकशे छत्तीसावी जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते. कर्मवीर भाऊराव पाटलांनी गोरगरिबांच्या खेड्यापाड्यामध्ये प्रत्येकाच्या दारात शिक्षण कसं जाईल, खेड्यातली मुलं शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेतली आणि एकोणीसशे एकोणीस साली रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. आज या काळामध्ये साडेचार लाख विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत शिक्षण नेल्यामुळं.